मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. युवा ऊर्जा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री अमोल दिनकर पाटील यांचा वाढदिवस उत्साहात. नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते तथा माजी नगरसेवक श्री दिनकर अण्णा पाटील यांचे चिरंजीव श्री अमोल दिनकर पाटील यांचा वाढदिवस असंख्य मित्रपरिवार, नागरिक, महिला यांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या वाढदिवसाचे आयोजन शिवाजीनगर येथील श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या कार्यालयासमोर आयोजित करण्यात आला होता. श्री अमोल दिनकर पाटील यांच्यावर प्रेम करणारा तरुण वर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता.
ए बँड बंद कर रे, ढोल बंद कर ते. होय. थांब. झालं का सचिन? सर्व टाळ्या वाजवायच्या जोरात. अमोल भाऊ तुम आगे बढ़ो. असंच अमोल भाऊंचं नगर सत्पथ असंच उंचवत जावो अशी आई तुळजाभवानी मी प्रार्थना करतो. आणि येत्या काळात अमोल भाऊ सर्वांच्या वतीनं या प्रभागाचं नेतृत्व करतील. गोरगरिबांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं एकमेव दिलदार व्यक्तिमत्व माननीय श्री अमोल भाऊ पाटील.
श्रमिक नगर, शिवाजीनगर, अशोकनगर तसेच सातपूर परिसरातील असंख्य कार्यकर्ते, मित्रपरिवार यावेळी उपस्थित होता. श्री अमोल दिनकर पाटील यांना माजी नगरसेवक श्री दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेविका सौ लता काकू दिनकर पाटील, सामाजिक कार्यकर्ते विष्णू नाना पाटील यांनी आशीर्वाद दिले. तर बंधू कैलाश पाटील, यश कटाळे यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. श्री अमोल दिनकर पाटील यांच्या मातोश्री सौ लता काकू दिनकर पाटील व बहीण सौ ज्योती पाटील कटाळे यांनी औक्षण केले. यावेळी सातपूर परिसरातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तर सप्तशृंगी महिला मंडळ, नवदुर्गा महिला मंडळ यांच्या वतीने JCBवरून फुले उधळून करीत श्री अमोल दिनकर पाटील यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न करण्यात आला. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे, दिलीप घोटेकर, दीपक वाकचौरे, किसन बिन्नर, लियाकत शेख, शिवा अरगडे, सातमाऊली परिसरातील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत शेलार, संजय राऊत, जीवन रायते, निलेश जोशी, समाधान तिवडे, रवी पाटील, नितेश चौधरी, रवी राठोड, अमोल कुमावत, सचिन कुमावत, अरुण विश्वकर्मा, दिलीप पवार यांच्यासह सनी मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री अमोल दिनकर पाटील यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहात साजरा झाला.
33 वर्ष संपून 34वं वर्ष आज लागले अमोलला.
या कार्यक्रमाला विष्णू नाना पण हजर आहे. आपण सर्व आमच्या परिवारातील सर्व बंधू भगिनी या ठिकाणी आलात. खरं अमोलचं काम आपल्या सर्वांना ज्ञात आहे. 1992ला अमोल 1.25 वर्षाचा होता, त्याची काकू नगरसभा झाली तेव्हा. आणि आज अमोल एवढा चांगला कार्यकर्ता, तुमचं एवढ्यांचं प्रेम, अगदी सर्वसाधारणपणे अमोलचा वाढदिवस दरवर्षी तो इथंच तो करतो आणि आपण सगळे मोठ्या प्रेमाने अमोलला भेटायला येतात. खरं आमच्या परिवाराचं पण भाग्य आहे की अमोल सारखा मुलगा, आपल्याला सगळ्यांना माहिती पुढाऱ्यांची पोरं कशी असतात, परंतु अमोल अपवाद आहे. कैलास आणि दोन्ही मुलं माझे अपवाद आहे की ते माझ्या मनापेक्षा, आमच्या कुटुंबाच्या मनापेक्षा चांगलं काम करतात. आणि अमोल तर माझ्या पुढे 100 पट आहे. आणि माझा एवढा भार कमी केला अमोलने. प्रभागात तर मला 100रातून एखादा फोन येतो, 100रातून, आणि 99 फोन अमोलला राहतात. प्रत्येक नागरिक अमोलचं नाव घेतो की अण्णा अमोल एक नंबर काम करतो. आत्ताच RJ Gaikwad Tiwade, आम्ही मला वाटतं आपण 6 वाजेपासून इथं होतो आणि अमोलचाच विषय चालू होता. अर्जन तिवडे सगळे बंधू म्हणले की अण्णा अमोलला तुम्हाला अमोलचा प्रचारही करावा लागणार नाही म्हणे.
बरोबर, या शुभेच्छा आहेत.
एक नंबर अमोल काम करतो. आणि इतकं आता तुम्ही बघितलं निवडणुकीत सुद्धा विधानसभेच्या संपूर्ण नियोजन अमोलचं होतं आणि तो थांबत नाही. आता माझ्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त जो शिवमहापुराण झालं सगळं अमोलनेच नियोजन केलं होतं. काही मला सांगावं लागत नाही, त्याला एकही काम सांगावं लागत नाही. थोडं कुठं चुकलं तर त्याच्या मागे नाना आहेच मग मागे, कारण विष्णू नाना माझा कान धरतो, तुम्हाला माहिती चुकल्यावर मग लगेच बोलून सांगणार तुम्ही इथं चुकले. अशा पद्धतीने अमोल सुंदर असं काम करतोय. आता अमोलला आपण सगळ्यांच्या वतीनं खूप शुभेच्छा देऊ.
अमोल पुढे फार मोठा माणूस होणार आहे, कारण त्याला सांगावं लागत नाही, तो एवढी चांगली जनसेवा करणार आहे. त्याचा व्यवसाय सांभाळून तो सगळ्या गोष्टी करतो, सगळे राजकारण व्यवसाय सांभाळून सगळ्या कुटुंबावर लक्ष ठेवून सगळ्यांचं नियोजन करून. आता तुम्हाला माहिती शाळा आहे आपल्या, शाळांचं बघणार, व्यवसायाचं बघणार, कैलासला, यश कटाळेला, ज्योतिताईला सगळ्यांना मदत करणार आणि ते बघून राजकारण करतो. आणि मग मला सुद्धा एक आधार अमोलमुळे खूप मोठा आधार त्या समाजकार्यामध्ये झालेला आहे. मी किती 49 वर्ष झाले राजकारणामध्ये, मला 1975 पासून एवढे मी काम करतोय, तुम्हाला माहिती आहे. आज 49 वर्ष झाले, 2024 चालू आहे. याच्यामध्ये मला अमोल ज्या दिवशीपासून काम सुरू करायला लागलं केलं अमोलने, तेव्हापासून एक मोठा आधार निर्माण झाला. आणि सहजासहजी मुलगा लवकर तयार होत नाही अमोलसारखा, त्याला व्यसनं असतात पुढाऱ्यांच्या मुलांना, परंतु अमोल इतका गोड पोरगा, मग मला सुद्धा त्याच्याबरोबर आणि त्याचं मग मला कधी गोष्ट सांगितली तर मी पण मग ऐकतो, कारण तो आपला ऐकतो सगळ्या गोष्टी. मग शंभरातून एखादी गोष्ट आपल्याला सांगितली तर आपण ऐकली पाहिजे, कारण तो ज्या गोष्टी होऊ नये करू नये त्या आपल्याला सांगतो आणि मग आपण सुद्धा, मी सुद्धा त्याचं ऐकतो मग की नाही असं तो म्हणतो असं करायचं अण्णा, ओके. म्हणून आज खूप आनंदाचा दिवस आहे. अमोलचा 34वं आज त्याला वर्ष लागलेलं आहे. त्याच्या सगळ्या आपल्या वतीनं सगळ्यांच्या अमोलला खूप शुभेच्छा, त्याच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील आणि त्याच्याकडून खूप चांगली जनसेवा घडेल अशा आई तुळजाभवानी जवळ प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सप्तशृंगी मित्र मंडळ, शनी मित्र मंडळ, नवदुर्गा मित्र मंडळ आणि कुमावत बेलदार समाजाच्या वतीनं हा दरवर्षीप्रमाणे अनुभव या ठिकाणी बड्डेचं आयोजन सर्वांच्या वतीनं अमोल दादा पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. अमोल दादा तुम आगे बढ़ो, अमोल दादा तुम आगे बढ़ो. अध्यक्ष माननीय श्री अमोल भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तुळजाभवानी मित्र मंडळ, नवदुर्गा मित्र मंडळ, शनी मंदिर यांच्या सर्वांच्या वतीनं.
सोडायचं का सचिन? ए, बँड बंद कर रे, ढोल बंद कर ते. ओय. थांब. झालं का सचिन? सर्व टाळ्या वाजवायच्या जोरात. अमोल भाऊ तुम आगे बढ़ो. असंच अमोल भाऊंचा नगरसेवक असाच उंचावत जावो अशी आई तुळजाभवानी मी प्रार्थना करतो. आणि येत्या काळात अमोल भाऊ सर्वांच्या वतीनं या प्रभागाचं नेतृत्व करतील. गोरगरिबांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं एकमेव दिलदार व्यक्तिमत्व माननीय श्री अमोल भाऊ पाटील. विधानसभेत गेले आता. सर्वांना आवाज द्यायचा कुमावत, अमोल भाऊ तुम आगे बढ़ो. अरे अमोल भाऊ तुम आगे बढ़ो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.